C MARATHI, चर्चाही होणारच.
विधानसभा व लोकसभा म्हणून हातकणंगले गावाला महत्त्व असल्यामुळं गावाच्या सर्वांगीण विकासाशी बायपास रस्ता असणं गरजेचं आहे. तसेच गाव तलावाचं सुशोभीकरण करणं गरजेचं आहे. गावाच्या विकासासाठी अजून बरेच निर्णय त्या ठिकाणी घेत असताना रेल्वे फाटकाच्या खाली झालेला जो अंडरग्राऊंड बायपास जो आहे तिथं ट्रॅफिक जाम होता कामा नये याची काळजीसाठी अंडरग्राऊंड बायपास झाला. त्या बायपासच्या माध्यमातून आपल्याला बायपासची काळजी घेतली पाहिजे आणि तिथं चांगल्या पद्धतीचा रस्ता उपलब्ध झाला पाहिजे. त्यासाठी हातखंडी बायपास रस्त्यासाठी येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनाच्या संदर्भात आपण प्रयत्न करू असं आश्वासन आमदार राहुल आवाडे यांनी दिलंय. विनोद शिंगे, कुंभोज.
जातो. आणि या लोकसभेचं नेतृत्व या गावाच्या नावानं असल्यामुळं
आणि विधानसभेला पण
विधानसभेला पण हातकणंगलेला या ठिकाणी भौगोलिक हे पहिल्यापासून या गावाला महत्त्व आहेच, परंतु राजकीय दृष्टिकोनातनं आणि कायद्याच्या स्वरूपात या गावाला फार महत्त्वाचं त्या ठिकाणी महत्त्व असल्यामुळं गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला काही गोष्टी करणं गरजेचं आहे. हातकणंगलेच्या ह्या पेरिफेरीमध्ये दोन महत्त्वाच्या औद्योगिक वसाहती आहेत. एक एका बाजूला लक्ष्मी इंडस्ट्रियल इस्टेट आणि एका बाजूला कल्लाप्पा आवाडे टेक्स्टाईल पार्क आणि मग एक जो जातो तो हायवेला मुंबईला जाणारा रस्ता आणि एकीकडे इचलकरंजी. या गावाचं लोकेशन असं आहे की चारी बाजूनं औद्योगिक विकासाची गती या गावामध्ये त्या ठिकाणी दिसून येते आणि या गावाच्या विकासासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेणं गरजेचं आहे. जसं जो आता अण्णांनी सांगितलं की बायपास रस्ता असणं गरजेचं आहे, गावाच्या विकासासाठी या तलावाचं सुशोभीकरण गरजेचं आहे, गावाच्या विकासासाठी अजून बरेच निर्णय त्या ठिकाणी घेत असताना हा जो अण्णा जो खालना रेल्वे फाटकाच्या खाली झालेला जो अंडरग्राऊंड बायपास जो आहे त्यालाही त्या डागडोजी करून त्याला ट्रॅफिक जाम होता कामा नये ह्याची काळजी घेतली पाहिजे. कारण की जो ज्या हेतूनं जो अंडरग्राऊंड बायपास झाला त्या बायपासच्या माध्यमातून तिथं बरेच एवढं ट्रॅफिक तिथं त्या ठिकाणी असल्यामुळं आपल्याला त्या बायपासची काळजी घेतली पाहिजे आणि तिथं चांगल्या पद्धतीचा रस्ता उपलब्ध झाला पाहिजे अशी आपण त्या ठिकाणी काळजी घेऊ. गावाच्या विकासासाठी मी भलं इचलकरंजी विधानसभेचा आमदार असलो तरी आमचे नेते प्रकाश आवाडे साहेबांच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षामध्ये विविध महानगरपालिका म्हणून आम्ही निधी आणलाच, परंतु ज्यावेळी नगरपालिकेसाठी वेगळा निधी उपलब्ध होत असता त्यावेळी हातकणंगलेला फार मोठा सिंहाचा वाटा आम्ही त्या ठिकाणी दिला. आणि
पुढे या, पुढे.
या सर, या पुढे.
हे सगळा निधी उपलब्ध करून देत असताना चांगल्या पद्धतीनं आम्ही काम करायचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला, सगळं कार्य काम करायचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असाच निधी उपलब्ध करून देऊन गावाच्या विकासासाठी चांगल्या पद्धतीनं विकास गंगा आणायचा प्रयत्न या ठिकाणी करायचा. महायुतीचं सरकार आहे, सरकार या सरकारच्या माध्यमातून आपल्याला कल्पना आहे, अण्णांनी मगाशी ज्याचा उल्लेख केला, माननीय फडणवीस साहेब इचलकरंजीमध्ये 700 कोटीच्या विकास कामाचा 6 महिन्यामध्ये त्या ठिकाणी शुभारंभला आले. म्हणजे एवढ्या गतीनं काम करणारं सरकार त्या ठिकाणी आहे. माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला एवढा मोठा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. गोरगरिबांच्यासाठी काम करणारं हे सरकार त्या ठिकाणी आहे आणि म्हणून मला खात्री आहे की सर्वांगीण विकासासाठी हे सरकाराच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं कार्य होईल आणि त्यासाठी आता हा नारळ जो आहे हा विकासाचा नारळ फोडला आहे अशा पद्धतीनं गृहीत धरून येणाऱ्या काळामध्ये आपण काम करू, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. मला बोलवलात, मान सन्मान देऊन इथं उद्घाटनाची संधी दिली, बोलायची संधी दिल्याबद्दल सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.